सर्वप्रथम अभिवादन करतो. आणि कालची जी परभणीतील घडलेली घटना आहे, निंदनीय घटना, या घटनेचा मी व माझा पक्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडून तीव्र निषेध व्यक्त करतो. आणि याला याच्यावर झाला की आम्ही परभणीमध्ये आमच्या पक्षाकडून कलेक्टर साहेबांना या घटनेचा निषेध म्हणून आज आम्ही निवेदन दिलं. निश्चितच अशा घटना ह्या अप्रिय आहेत. कुठंतरी समाजामध्ये तेढ निर्माण करायचा, समाजामध्ये भांडणं लावायची, अशा गोष्टीचा आपण निषेध केलाच पाहिजे, अशा गोष्टी चेचून काढल्याच पाहिजे. कारण की मला तर असं म्हणणं आहे की ह्या व्यक्तीवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. कारण की कारण असं आहे की संविधान जाती धर्मापुरतं नसून सगळ्या जाती धर्माला आपापले ग्रंथ आहेत. जेवढे सर्वांना आपल्या जाती धर्माला आपले ग्रंथ प्रिय आहेत, त्याच्यापेक्षा जास्त पुढे जाऊन संविधान ही देशातल्या प्रत्येक माणसाला प्रिय आहे. कारण की संविधान हा देशाचा ग्रंथ आहे. निश्चितच या घटनेचा पुन्हा एकदा निषेध करून अशा व्यक्तीला, अशा मनोवृत्तीला आपण कधी स्थान दिलं नाही पाहिजे. अशा घटनेचा आपण तीव्र निषेध केला पाहिजे. मला पूर्णेकरांचा अजून एकदा सन्मान आणि अभिमान वाटतोय की निश्चितच या घटनेचा तीव्र निषेध करून पूर्ण व्यापारी, पूर्ण समाज बांधवांनी जो पाठिंबा दिला आहे, त्याबद्दल मी सर्व पुणेकरांचे मनापासून आभार मानतो आणि या घटनेचा अजून एकदा निषेध करतो आणि ते सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
यानंतर या ठिकाणी अत्यंत मोजके.